भारताचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन माननीय बबनरावजी शिंदे माध्यमिक कला व उच्च माध्यमिक विद्यालय सरा मोरे विद्या मंदिर यांच्या संयुक्त विद्यमानाने अकोले खुर्द या ठिकाणी प्रशालेच्या प्रांगणात शुक्रवारी दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष महेश पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले, तर प्रमुख पाहुणे माननीय अनिलदादा तोडकर, पिंटू पाटील, माननीय सरपंच रुपालीताई नवले, माननीय कांतीलाल नाना नवले, संभाजी पाटील, लालू तोडकर, अशोक आप्पा पाटील हस्ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. इयत्ता दहावीतील विद्यार्थिनी अनुष्का दोंड व सह व तिच्या सहकाऱ्यांनी लक्षवेधक लाठीकाठी प्रात्यक्षिके सादर केली, तर इयत्ता दहावी ब मधील विद्यार्थिनी धावती कुटे हिने भारत की बेटी व कृष्ण मुरारी ही गवळण सादर केली. इयत्ता सातवी ब मधील विद्यार्थिनी विधी बनसोडे हिने देशरंगीला व तुझी थट्टा ही गवळण सादर केली. इयत्ता सातवी ब व क तुकडीमधील चाळीस विद्यार्थिनींनी लक्षवेधक व बहरदार असे लेझिम प्रात्यक्षिक केले. त्यास इयत्ता दहावी ब मधील यशराज जगताप याने हलगीवर साथ दिली. स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून स्वाभिमानी वंचित बहुजन आघाडीचे अण्णा वाघमारे, राम नवगिरे, स्वाभिमानी युवा मंचाचे सत्यवान हांडे या सर्वांच्या वतीने प्रशालेत भारतीय संविधानाच्या प्रतीचे प्रशालेत भेट देण्यात आली. संस्था सचिव तथा प्राचार्य ठोंबरे सरांनी त्यांचा स्वीकार करून उपक्रम कौतुकास्पद असल्याचे नमूद करून आभार मानले.